भाद्रपद शुद्ध तृतीया म्हणजेच हरितालिका. या दिवशी दुपारी 1:30पर्यंत हरितालिकेची पूजा करावी. स्त्रियांनी दिवसभर उपवास करावा. सकाळी तीळ व आवळा चूर्ण याने केस धुवावे. नंतर रेशमी वस्त्र धारण करून पूजा करावी. केळीच्या खांबांनी सुशोभित केलेल्या ठिकाणी पाट अथवा चौरंग मांडून त्यावर महादेवाची वाळूची पिंड पार्वतीसह मांडावी. तिची षोडशोपचारे पूजा करावी. अखंड सौभाग्य, ऐश्वर्य, पुत्र पौत्रादी लाभावे तसेच उमामहेश्वर प्रसन्न व्हावेत म्हणून संकल्पपूर्वक पूजा करावी. व्रताची सांगता म्हणून यथायोग्य व्यक्तीस वेताच्या टोपलीत सौभाग्य द्रव्ये, वस्त्र, फळे आणि दक्षिणा ठेवून ते दान करावे. रात्री पंचोपचारी पूजा करून जागरण करावे. सकाळी दही भाताचा नैवेद्य, आरती करून नदीमध्ये पिंडीचे विसर्जन करावे. हे व्रत केल्याने कोटीयज्ञाचे फल लाभते.